Diwali फराळ सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत पातळ पोह्यांचा चिवडा. पातळ पोह्यांचा चिवडा केल्याच्या नंतर तो छान कुरकुरीत होतो, पण जेव्हा आपण तो ठेवतो त्यानंतर तो मऊ पडायला लागतो किंवा चिवट होतो. आणि हे सगळं टाळण्यासाठी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये काही टिप्स सांगणार आहे. तुम्ही त्या टिप्स जर फॉलो केल्या तर अगदी महिनाभरसुद्धा हा तुमचा चिवडा असाच असाच राहील, बिलकुल तो मऊ पडणार नाही. त्याचबरोबर चिवडा बनवण्यासाठी बाहेरचा विकतचा मसाला न वापरता आपल्या घरच्या साहित्यांमध्ये आपण हा चिवडा करणार आहोत. नमस्कार, मी मोहिनीता तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण अर्धा किलो पोह्यांचा चिवडा करणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अर्धा किलो असे पातळ पोहे घेतलेले आहेत आणि हे पोहे आपण स्वच्छ अगदी चाळून घ्यायचे. सुरुवातीला बिलकुल तसेच ते पोहे वापरायचे नाही आहेत. तर इथं मी सगळे असे पोहे चाळून घेतलेले आहेत. त्यानंतर आता हे पोहे आपण भाजून घ्यायचे. तर पोहे भाजण्यासाठी अशी मोठी कढई आपण गरम करत ठेवायची आणि थोडे थोडे करून हे पोहे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. हे पोहे भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही, अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये अगदी मस्त हे पोहे भाजले जातात. आणि पोहे व्यवस्थित भाजले गेले की नाही हे ओळखण्यासाठी आपण इथे बघू शकता की जे कच्चे पोहे आहेत ते असे चपटे दिसतात आणि जे भाजलेले आहेत ते असे फुललेले दिसतात पोहे हे. आणि अगदी ह्याच प्रकारे आपण सगळे पोहे भाजून घेऊयात. इथे सगळे असे पोहे मी भाजून घेतलेले आहेत. पोहे थोडेसे थंड करून घ्यायचे आणि ज्यावेळेस आपण अगदी मस्त असे पोहे भाजून घेतो त्यानंतर आपला चिवडा अगदी महिनाभरसुद्धा कुरकुरीतच राहतो, तो बिलकुल मऊ पडत नाही किंवा अकसत नाहीत हे आपले पोहे. त्यानंतर आता हे पोहे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये अशा प्रकारे काढून ठेवायचे आहेत, म्हणजे आपल्याला ते मिसळण्यासाठी किंवा मिक्स करण्यासाठी अगदी सोपं जाईल. त्यानंतर आता मी कढईमध्ये तेल असं गरम करत ठेवलेलं होतं. आता गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची आणि त्यामध्ये अशी अर्धी वाटी एकदम बारीक असे स्लाइस करून घेतलेले सुक्या खोबऱ्याचे काप घालून घ्यायचे. आणि खोबऱ्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर इथं मी 100 ग्रॅम असं सुकं खोबरं घेतलेलं आहे. व्यवस्थित छान त्याला सोनेरी रंग येईपर्यंत आपण बारीक गॅसवरती खोबरं तळून घ्यायचं. खोबरं तळत असताना गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे किंवा लो ठेवायची आहे. मोठ्या गॅसवरती बिलकुल खोबरं हे तळून घ्यायचं नाही आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवर खोबरं तळून घेतलं तर नंतर ते मऊ पडतं आणि त्याच्यामुळे आपला चिवडासुद्धा मऊ पडू शकतो. तर इथं असं मस्त सोनेरी रंगावरती आपलं खोबरं तळून झालेलं आहे. आता हे खोबरं आपण काढून घेऊयात. त्यानंतर परत त्याच तेलामध्ये आपण इथं शेंगदाणे तळून घ्यायचे. तर इथं मी अर्धी वाटी शेंगदाणे वापरलेले आहेत आणि वजनी हे 100 ग्रॅमच मी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणेसुद्धा आपण एकदम बारीक गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता जर तुम्हाला शेंगदाणे पोह्यांमध्ये जास्त प्रमाणामध्ये आवडत असतील तर.
तर इथं हे शेंगदाणेसुद्धा मी अगदी खरपूस तळून असे घेतलेले आहेत. तर शेंगदाणेसुद्धा आपण तेलामधून आता काढून घ्यायचे. त्यानंतर परत मी त्या कढईमधलं जे जास्तीचं तेल होतं ते कमी करून घेतलं आणि त्यामध्ये एकदम अशा बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. त्याचबरोबर भरपूर असा कढीपत्ता बारीक चिरून घालायचा आहे. इथं मिरची आणि कढीपत्ता एकदम कडक किंवा कुरकुरीत असं तळून घ्यायचा. इथं मिरची किंवा कढीपत्तासुद्धा जर मऊ राहिला किंवा मऊ आपण ठेवला तरीसुद्धा आपला चिवडा हा मऊ पडतो किंवा तो कुरकुरीत राहत नाही बऱ्याच काळ. तर इथं मस्त अगदी कुरकुरीत ही मिरची तळून झाल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण फोडणी घालायची आहे मोहरीची. तर सगळ्यात पहिले इथं मी एक छोटा चमचा असं मोहरी घेतलेली आहे, तर मोहरी घालून घ्यायची. तसंच यामध्ये जिरं घालायचं आहे 1 चमचा आणि मोहरी आणि जिरं व्यवस्थित तडतडल्याच्या नंतर ह्यामध्ये आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. त्यानंतर मसाल्यांमध्ये इथं मी सगळ्यात पहिला अर्धा चमचा असं हिंग घालून घेते आहे. त्याचबरोबर आता यामध्ये मी घालणार आहे धने. तर धने इथं मी एकाचे दोन असे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. अशा प्रकारे धने तुम्ही आवर्जून घाला, धन्याची पावडरपेक्षा ह्याला खूप मस्त फ्लेवर येतो आणि चिवड्याला सुद्धा खूप छान चव येते आपल्या धन्यांमुळं. त्यानंतर यामध्ये डाळवं घालायचं आहे. तर डाळवं इथे मी अशी अर्धी वाटी घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर जास्ती डाळवंसुद्धा घालू शकता. चाट मसाला घालायचा आहे 1 ते 1.5 चमचा. तसेच मी यामध्ये एक मोठा चमचा हळद अशी वापरलेली आहे आणि त्याचबरोबर चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं. तर मीठ इथं मी 3 मोठे पोह्यांचे चमचे घेतलेले आहेत. तर हा परफेक्ट असा अंदाज आहे मिठाचा. तुम्ही मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्तसुद्धा घालू शकता. व्यवस्थित ही फोडणी अशा प्रकारे एकत्र करून घ्यायची 2-1 मिनिटासाठी आणि इथंच आपण हा गॅस बंद करून घ्यायचा आणि अशी ही तयार फोडणी आपण आपल्या पोह्यांवरती घालून घ्यायची आहे. तर इथं आता ही आपण तयार करून घेतलेली फोडणी पोह्यांवरती घालून घ्यायची. त्यानंतर आता पोह्यांमध्ये आपण 2 छोटे चमचे पिठी साखर घालायची आहे आणि व्यवस्थित ही फोडणी आपण एकत्र करून घ्यायची पोह्यांसोबत. सुरुवातीला हा मसाला गरम असल्यामुळं अशा प्रकारे उलटण्याने किंवा झाऱ्याने मिक्स करून घ्या आणि नंतर अगदी छान हाताने आपण हे पोहे एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर या चिवड्यामध्ये शेवसुद्धा घालू शकता, शेवमुळं सुद्धा छान चव येते. पण आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण तितकाच टेस्टी असा चिवडा बनवलेला आहे. आता मी ह्यामध्ये घालून घेते आहे तळून घेतलेले शेंगदाणे, तळून घेतलेलं सुक्कं खोबरं आणि परत एकदा आपण खूप मस्त असं हाताने हा चिवडा एकजीव करून घ्यायचा.
तर इथं अगदी मस्त असा कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. त्याचबरोबर मस्त शाईनसुद्धा किंवा ग्लेजसुद्धा आलेला आहे चिवड्याला. आणि अगदी परफेक्ट असा चिवडा होण्यासाठी रेसिपी नक्की करून पहा. त्याचबरोबर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन रेसिपीसह. Thank you.